पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांना वार्ड नंबर 2 येथे पत्र्याच्या शेडमध्ये काही गोवंशी जातीचे जनावरांची कत्तल करण्याकरिता पत्र्याच्या शेडमध्ये बांधून ठेवले आहेत अशी खबर मिळाल्याने त्यांनी तात्काळ 2 नंबर वार्ड बीटचे अंमलदार यांना सदर ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करा असा तोंडी आदेश दिल्याने बीट अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्यांना गोवंशीय जनावर कत्तल करण्याच्या इराद्याने त्यांची कोणतीही चारा पाण्याची सोय न करता बांधून ठेवलेली मिळून आली. यामध्ये 5 जिवंत गोवंशीय जातीचे तांबड्या, पांढऱ्या व काळ्या रंगाची जर्सी गाई तसेच 4 जिवंत गोवंशीय जातीचे तांबड्या पांढऱ्या रंगाची वासरे एकूण 5,50,000 रुपये किमतीचे गोवंश जातीचे जनावरे कोणी बांधली याची चौकशी केली असता सदरची जनावरे मोहसिन इसा कुरेशी उर्फ बुंदी, कुरेशी मोहल्ला, वार्ड नंबर 2, श्रीरामपूर यांनी बांधले असल्याची माहिती मिळाल्याने सदर गोवंशी जातीचे जनावरे ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 18/2024 महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1995चे सुधारित कायदा 2015चे कलम 5(5) ब अ सह प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिक 1960चे कलम 11 च ज छ गुन्हा दाखल केले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी दिली.
रात्री श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर 2 येथे आम्हाला गुप्त बातमीदाराकडून अशी माहिती मिळाली की त्या ठिकाणी अवैध कत्तलीकरता काही जनावरं आणून ठेवल्याची बातमी मिळाली. त्या बातमीच्या आधारे आम्ही तिथे गेलो असता एका ठिकाणी जवळजवळ 9 ते 10 जनावरं आम्हाला आणि काही छोटे वासरं असे त्या ठिकाणी कत्तलीसाठी आणल्याचे मिळून आले. मिळून आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जनावरं कोणाचे आहेत याबाबत चौकशी केली असता ते मोहसिन इसाक कुरेशी उर्फ बुंदी, राहणार कुरेशी मोहल्ला याचे असल्याचे समजले. त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी त्या जनावरांना ताब्यात घेऊन त्यांची सुटका केली. 9 जनावरांची किंमत जवळजवळ अंदाजे 5.5 लाख रुपये आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेले आहे आणि त्याच्यावर 18/24 हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गोवंश प्राण्यांना क्रूरतेने वागवण्याचा प्रतिबंध व त्यांना कत्तलीसाठी डांबून ठेवल्याच्या या अधिनियमाखाली गुन्हा दाखल केलेला आहे. आणि
सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हर्षवर्धन गवळी यांच्याकडील तपास पथकातील पोलीस सहाय्यक inspector Samadhan Solunke, police head constable Shaikh Pardeshi, police Naik Adangale Raghu Karkhile, police constable Rahul Narode, Shivaji Bade, Mali Kharat यांनी केली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक आडांगळे हे करीत आहेत. TIRANGA NEWSसाठी फरदीन बिनसाद, श्रीरामपूर.